अर्थात महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध अभिनेत्री सोनाली कुलकर्णी मॅडम आपल्या भेटीसाठी खरं तर या प्रांगणामध्ये आपल्या भेटीसाठी येत आहेत.
आज इथे कुणीही तारा नाही, कुणीही आई साहेब नाही.
छत्रपती तारा राणी या चित्रपटाच्या प्रमुख भूमिकेमध्ये असणाऱ्या महाराणी तारा राणीची भूमिका साकारणाऱ्या महाराष्ट्राच्या लाडक्या अभिनेत्री अर्थात सोनाली कुलकर्णी मॅडम, त्याचबरोबर मुख्य भूमिकेमध्ये असणारे अभिनेते सन्माननीय आशयजी कुलकर्णी सर यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्यांचा आपण गजर करायचा आहे.
मी मान्यवरांना विनंती करेन, कृपया आपण स्थानापन्न व्हावं. कुलकर्णी अभिनेते आशयजी कुलकर्णी, मी आपणाला विनंती करेन की कृपया आपण स्थानापन्न व्हावं.
सन दोन हजार चोवीस मध्ये
समोर उभे असलेल्या सर्व मंडळींना विनंती करतो की कृपया आपण लवकरात लवकर समोर येऊन स्थानापन्न व्हावं. आपल्याकडे वेळ खूप कमी आहे. मी आ- पाठीमागे उभे असलेल्या सर्वांना विनंती करतो की कृपया आपण पुढे येऊन स्थानापन्न व्हावं. पाठीमागे उभे असलेल्या सर्व समाज बांधवांना विनंती आहे की कृपया आपण पुढे येऊन बसायचं आहे. मी फारसा वेळ न घेता मी महाराष्ट्राच्या लोकप्रिय अभिनेत्री सोनालीजी कुलकर्णी मॅडम यांना आपल्याशी हितगुज साधण्याची विनंती करेल. तोपर्यंत एकदा जल- जल्लोष होऊ द्या, कल्ला होऊ द्या जोरदार. बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
क्षण महाराष्ट्राची सुप्रसिद्ध अभिनेत्री सन्माननीय जमलेला आहे आणि नक्कीच आपल्याला एक ओढ लागली होती, त्या सोनाली कुलकर्णी मॅडम आपल्यामध्ये उपस्थित आहेत. ऐतिहासिक अनेक भूमिका निभावून मागच्या हिरकणी हा चित्रपट आपण पाहिला असेल, या हिरकणी चित्रपटामध्ये मुख्य हिरकणीच्या भूमिकेमध्ये आणि आता मोगल मर्दिनी छत्रपती तारा राणी या भूमिकेमध्ये सोनाली कुलकर्णी मॅडम. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण मॅडमांचं स्वागत करायचं आहे. सोनाली कुलकर्णी मॅडम यांचं किरणदादा सोकांडे, त्याचबरोबर सोकांडे वहिनी यांच्या वतीनं स्वागत. त्याचबरोबर सुप्रसिद्ध अभिनेते आशय कुलकर्णी सर यांचं स्वागत होत आहे.
सन्माननीय विद्याताई
एक हरहुन्नरी कलाकार म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं असे लोकप्रिय अभिनेते आशयजी कुलकर्णी सर आपलं स्वागत होत आहे कुणबी महोत्सव सन दोन हजार चोवीसच्या वतीनं. त्याचबरोबर विद्याताई वेखंडे आपणही सरांचं स्वागत करायचं आहे.
त्याचबरोबर सन्माननीय आमच्या
करायचं आहे.
पावन अशा शहापूरमध्ये आज अ, मोगलमर्दिनी छत्रपती तारा राणी या चित्रपटाच्या निमित्ताने आम्हाला येण्याची संधी मिळाली. खऱ्या अर्थाने जिजाऊ मातांचे आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही इथे पोहोचलो आहोत आणि मुख्य म्हणजे कुणबी महोत्सव याच्या निमित्ताने आज बघायला मिळालं इतक्या मोठ्या स्वरूपात इतका सुंदर हा महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. खरं तर प्रमोशनला आता सुरुवात झाली आहे, आम्ही वेगवेगळ्या शहरांमध्ये जात आहोत, पण इतका सुंदर महोत्सव आणि इतकं सुंदर प्रमोशन कुठेही झालं नाही. गेला अर्धा पाऊण तास अ, आपले जे अ, निवेदन करतात, तुमचं नाव नवनीत, नवनीत यांनी गेला तासभर तुम्हा सगळ्यांना अ, महाराणी ताराबाईंबद्दल खूप उत्तम पद्धतीने माहिती दिली, कविताही सादर केली, अ, स्वराज्याबद्दलची माहिती दिली. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराज, महाराणी ताराबाई यांचं योगदान मराठा साम्राज्यात आणि स्वराज्य टिकवण्यात किती मौल्यवान आहे हे मघाचपासनं ते सुंदररित्या तुमच्या सगळ्यांसमोर सादर करत होते. मला खूप आनंद होतोय की आम्हाला आता खरं तर वेगळं सांगायची गरजच पडलेली नाहीये. अ, इतका इतकं छान पद्धतीने तुम्ही ट्रेलर टीजर आमचा, अ, लोकांसमोर आणला, महाराणी ताराबाईंबद्दल माहिती दिली. आता मी एवढंच सांगेन की बावीस मार्चला चित्रपट प्रदर्शित होत आहे. इथे किती थिएटर्स आहेत आसपास शहापूरमध्ये? कल्याणला आहे. कल्याणला थिएटर्स आहेत हे मला माहितीच आहे. मी थोडीशी पुढे येते कारण इथल्या महिलांना मी दिसत नाहीये. कल्याणला थिएटर्स आहेत मला माहिती आहे आणि मला एक गोष्ट मी स्वतः अनुभवली आहे. हिरकणी या चित्रपटाच्या वेळेला कल्याण डोंबिवली या भागात भरपूर शोज लागले होते. सकाळी सात वाजल्यापासून रात्री साडेदहा अकरा वाजेपर्यंत शोज असायचे आणि हाऊसफुलचे शोज असायचे. महाराष्ट्रातली पहिली हाऊसफुलची पार्टी ही कल्याण आणि डोंबिवलीत लागली होती. त्यामुळे इतका भरघोस प्रतिसाद मिळाला होता. मला खात्री आहे की पुन्हा एकदा, अ, छत्रपती तारा राणी या चित्रपटाच्या बाबतीतही हेच होणार आहे, इतिहासाची पुनरावृत्ती होणार आहे आणि पुन्हा एकदा तुम्ही सगळे जोरदार प्रतिसादाने चित्रपटाचं स्वागत करणार आहात याची मला तरी खात्री आहे. त्यामुळे इथे येऊन मी हे वेगळं सांगायची गरज नाहीये. या शहापूरच्या सगळ्याच रसिक प्रेक्षकांना मराठी चित्रपटांबद्दल विशेष प्रेम आहे. सगळे उत्तम मराठी चित्रपट इथे जोरदार भरघोस चालतात. त्यामुळे निश्चितच पुन्हा एकदा तुम्ही तेवढंच प्रेम आमच्या या नवीन चित्रपटाला द्याल याची मला खात्री आहे. आणि आज आयोजकांनी आम्हाला इथे येण्याची संधी दिली, तुमच्यापर्यंत आमच्या चित्रपटाला पोहोचवण्याची संधी दिली. आता बावीस मार्चपासनं गर्दी करा आणि मी खात्रीनी सांगते, ग्वाही देते की जेव्हा पहिला हाऊसफुलचा बोर्ड लागेल तेव्हा मी पुन्हा येईन आणि तुम्हा सगळ्यांबरोबर पिक्चर बघेन आणि ती वेळ वारंवार येऊ देत एवढीच या मंचावरती आता आशा व्यक्त करते. आणि खूप खूप मनापासून तुम्हा सगळ्यांना या कुणबी महोत्सवाच्या निमित्ताने शुभेच्छा व्यक्त करते. मला सांगताना खूप अभिमानही वाटतो आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांमध्ये कुणबी समाजातील खूप मोठी संख्या असलेली योगदान होतं. त्यामुळे या समाजाचा हा चित्रपट आहे. छत्रपती शिवरायांच्या आशीर्वादाने हा चित्रपट इथे जोरदार चालव एवढीच प्रार्थना आणि मी इथेच थांबते. आमच्या चित्रपटात छत्रपती राजाराम यांची भूमिका साकारली आहे आशय कुलकर्णी यांनी, त्यामुळे त्याचंही आपण मनोगत ऐकूयात. धन्यवाद.
मॅडम,
विनंती आहे, चित्रपटातील डायलॉग जो आपण मगाचपासून टीजरमध्ये ऐकतो आहोत तो म्हणायला हवाय. काय मीच बोलले की नाही याची खात्री करून घेताय? मला जमले नाही वाटतं. आज इथे कोणीही तारा नाही, कोणीही राजाराम महाराज नाहीत, कोणीही आई साहेब नाहीत. आज इथे प्रत्येकामध्ये भरून उरलेत ते फक्त आणि फक्त शंभू राजे. आम्ही इथे असू अन्यथा कुठेही, स्वराज्याचा लढा प्रत्येक बुरुजावर तेवढ्याच त्वेषाने लढला गेला पाहिजे. बोला हर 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 हर. जमलं का?
नक्कीच खूप स्वराज्याचा लढा तितक्या द्वेषानं आपल्याला लढायचा आहे.
<laughs> धन्यवाद.
यानंतर
हॅलो, नमस्कार, जय शिवराय. अम, खूप छान वाटतं एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही उपस्थित आहात आणि इतका छान महोत्सव तुम्ही साजरा करताय. आणि अ, सोनाली आत्ता म्हणालीस की अ, शिवाजी महाराजांच्या सैन्यात कुणबी समाजाचे अनेक सैन अनेक सैनिक हे अ, शिवाजी महाराजांबरोबर होते. इतिहासात त्याची नोंद केली गेलेली आहे. आणि अ, जसं की सगळ्यांनाच माहिती आहे की कुणबी समाज खरं तर शेतकरी किंवा शेती करण्यात अ, तेव्हा अ, तो ते करायचे, पण महाराजांनी इतर लोकांना पण दाखवून दिलं की शेतीच्या अवजाराबरोबर ते तलवार पण तितक्याच ताकदीनं पेलू शकतात. आणि अ, दुश्मनावर हल्ला करून त्यांना नेस्तनाबूत करू शकतात. आणि चित्रपटाविषयी सांगतो थोडंसं की या चित्रपटात मी छत्रपती राजाराम महाराजांची भूमिका केली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, आपण वाचतो. छत्रपती संभाजी महाराजांबद्दल पण आपण अनेकदा वाचतो, अनेक रेफरन्सेस आहेत. पण या दोन छत्रपतींनंतर पुढे स्वराज्याचं काय झालं, की पुढे गादी कोणी चालवली किंवा स्वराज्य कोणी सांभाळलं, याची खूप कमी माहिती आपल्यापर्यंत पोचते किंवा ती पोचलेली असते. तर मला वाटतं की ती तुम्हाला या चित्रपटातून पाहता येईल, अनुभवता येईल की पुढे स्वराज्याचं काय झालं. आणि मी कायम म्हणतो की कधी कधी ठिणगी ही पेटवण्यापेक्षा ती विझू न देणं जास्त महत्त्वाचं असतं आणि ती विझू न देणं हे काम छत्रपती राजाराम महाराजांनी केलं आणि त्या ठिणगीचा वणवा या छत्रपती ताराराणींनी केलेला आहे. तर आम्ही आमच्या चित्रपटाच्या माध्यमातून तुम्हाला हेच दाखवू इच्छितोय की पुढे स्वराज्याचं काय झालं. तर मला खात्री आहे की तुम्ही ज्या संख्येने इथं उपस्थित आहात, ज्या त्याच संख्येने तुम्ही चित्रपटगृहात जाल आणि छत्रपती मोगलमर्दिनी ताराराणी हा बावीस मार्चला येणारा आमचा सिनेमाला तुम्ही असाच पाठिंबा, असंच प्रेम द्याल. आणि पुन्हा एकदा मनापासून आभार, इथे बोलावलं आणि आम्हाला मान दिला त्याबद्दल धन्यवाद.
Thank you. या ठिकाणी मी कुणबी महोत्सव शहापूर दोन हजार चोवीसचे अध्यक्ष सन्माननीय किरणजी सोकांडे.